आपली वाट बघत आहे.
जिथे कुठे असेल संयोग कार्यालयासमोर यावे.
संजय मून, रत्नमाला मून, राहणार रान.
तुझे बाबा तुझी वाट बघत आहे. आपलं कार्यालय आंबेडकर कॉलेजच्या समोर आहे.
सुमन मेश्राम, सुमन मेश्राम आपली पोलीस मदत केंद्र येथे वाट बघत आहे.
निलेश मेश्राम राहणार मुंबई, जिथे कुठे असेल संयोग कार्यालयासमोर यावे.
आपण तात्काळ येथे यावे.
तुझे बाबा तुझी वाट बघत आहे.
गौतम सनोले ते कुठ राहणार किनवट, कुठे बी असतील पोलीस मदत केंद्र इथे या.
आपले कार्यालय आंबेडकर कॉलेजच्या समोर आहे. अरुणा विला
दर्शन सोनुले वाट बघत आहे.
करुणा विलास कोकणे, करुणा विलास कोकणे राहणार माना, ते जिथे कुठेही असतील त्यांनी त्वरित सहयोग कार्यालयात येण्याची कृपा करावी.
कृपया ऐकत असेल तर पोलीस मदत केंद्र इथे या.
आपले सहयोगी उत्तमराव आपली वाट पाहत आहेत.
दर्शन सोनुले वाट बघत आहे.
करुणा विलास कोकणे, करुणा विलास कोकणे राहणार माना हे जिथे कुठेही असतील त्यांनी त्वरित सहयोग कार्यालयाशी संपर्क साधावा. करुणा विलास कोकणे राहणार माना हे जिथे कुठेही असतील त्यांनी त्वरित सहयोग कार्यालयाशी संपर्क साधावा. उत्तमराव आठवले इथे त्यांची वाट बघत आहेत. सहयोग कार्यालय हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजच्या अगदी गेट समोर आहे.
अस्मिता परमोरे, अस्मिता परमोरे आपण जिथे कुठे असणार लगेच पोलीस पेंडॉलला यावे. आपले पती आपली वाट बघत आहे. अस्मिता परमोरे, अस्मिता परमोरे, विनोद पाटील आपण जिथे कुठे असणार लगेच पोलीस पेंडॉलला यावे. आपले पती आपली वाट बघत आहे.
कृपया इकडे लक्ष द्या.
अस्मिता परमोरे.
एक महत्वाची सूचना आहे. ज्ञानीराम हरिचंद्र उके, ज्ञानीराम हरिचंद्र उके राहणार आंबेडकर फेडरेशनमध्ये भंडारा यांची एक पर्स सापडलेली आहे.
निलेश मेश्राम राहणार मुंबई.
त्याच्यामध्ये आधार कार्ड वगैरे आहे. ज्यांची कोणाची पर्स असेल ज्ञानीराम उके यांनी पोलीस पेंडॉल मदत कक्ष या ठिकाणी येणे आणि आपली पर्स घेऊन जाणे.
शोभा गुलाबराव सूर्यवंशी, शोभा गुलाबराव सूर्यवंशी यांचा आधार कार्ड इथे सापडलेला आहे, तर तुम्ही ते त्वरित सहयोग कार्यालयाशी संपर्क साधून आपला आधार कार्ड घेऊन जावा. शोभा गुलाबराव सूर्यवंशी यांचा आधार कार्ड हा सापडलेला आहे, तर तुम्ही त्वरित सहयोग कार्यालयाशी संपर्क साधून तुमचा आधार कार्ड घेऊन जावा.
बाळासाहेब बनसोडे, मोरखडी विद्यापीठ, रत्नाकर कांबळे तुमची वाट बघत आहेत. पोलीस मदत केंद्र येथे या.
आकाश कोकाटे, आकाश कोकाटे राहणार एकलारा, ते जिथे कुठेही असतील त्यांनी त्वरित सहयोग कार्यालयात येण्याची कृपा करावे. आपले सहयोगी महेंद्र तायडे आपली वाट बघत आहेत.
सुनील गवई, पंजाब गवई, राहणार अकोला. आपण जिथे कुठे असणार पोलीस मदत केंद्र येथे यावे.
करुणा विलास कोकणे, करुणा विलास कोकणे माना, जिथे कुठे असाल तुम्ही संयोग कार्यालयासमोर यावे.
प्रीती गवई आपली वाट बघत आहे. सुनील गवई, पंजाब गवई, राहणार अकोला.
तुम्ही आपलं कार्यालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजच्या गेट समोर आहे.
आपण जिथे कुठे असणार पोलीस मदत केंद्र येथे यावे.
अरुणा विलास कोकणे माना.
आपली वाट बघत आहे.
निलेश मेश्राम राहणार मुंबई, जिथे कुठे असेल संयोग कार्यालयासमोर यावे. आपलं कार्यालय आंबेडकर कॉलेजच्या गेट समोर आहे. निलेश मेश्राम मुंबई.
पवन सावळी, पवन सावळी राहणार कोथळी, जिथे कुठे असेल सहयोग कार्यालयासमोर यावे. आपलं कार्यालय आंबेडकर कॉलेजच्या समोर आहे.
वासुदेवराव तायडे, वासुदेवराव तायडे
पवन सावळी राहणार कोथळी, तुम्ही जिथे कुठे असाल तुमच्या पत्नी तुमची वाट बघत आहे.
मूर्तिजापूर, आपण जिथे कुठे असणार आपण पोलीस मदत केंद्र येथे यावे. आपली पत्नी आपली वाट बघत आहे. वासुदेवराव तायडे, मूर्तिजापूर. आपल्या.